पवित्र सोवळी पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तीच भाग्यवंते तीच भाग्यवंते सरती पुरती धन वित्ते, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेम भाव. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
प्रथम नमन, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची. मेघानाद घटा घटा घट घटा घाटा घटा घुर घटा, मंडुकस्य बको बको बक बको बाको बको बु बको, विद्युज्योती चकी मकी चकमकी चाकी मकी चामकी, इत्थं नंदकिशोर गोपवनिता दृष्टस्य मम पातु वः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना. अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमते प्रकाशु मने निवृत्तिदासु अवधारी जोजी. आता अभिनव वागविलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिया मिया विठ्ठला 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 विठ्ठला. महाराज की जय, विठ्ठल नारायण महाराज की जय, गोविंद नारायण महाराज की जय. पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. सावळा सकंकण सच्चिदानंद स्वरूप परात्पर भक्तवांछा कल्पतरू अखिल कोटी ब्रह्मांड नायक पंढरधीश पांडुरंग परमात्मा तथा त्या पांडुरंग परमात्म्याच्या तथा त्या पांडुरंग परमात्म्याचे निस्सीम भक्त वारकरी संप्रदायाच्या अधुरस्थानी असणारे मुक्त तेजोनिधी ज्ञानसिंधू कैवल्याचे पुतळे साधकांचे मायबाप चैतन्याला देखील ज्यांचा जिव्हाळा आहे असे विश्ववंद्य विश्वमौली भगवान श्री ज्ञानोबाराया. त्याच ज्ञानोबारायाची किंकर किंबहुना पाईक वेदतुल्य गाथा ज्यांच्या वाणीतून प्रस्फुटित झाला, प्रकट झाला असे शब्द श्रीमंत जगदवंदनीय जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराया. आणि मी माझी आठवण विसरले जयाचे अंतःकरण पार्था ते संन्याशी जाण निरंतर अशा संन्यास चूडारत्न स्थानी असणारे सद्गुरू केशव नारायण महाराज सर्व संत महात्म्यांना अभिवादन करतो. आणि पंचक्रोशीस्थ भगवंत संत महंत विद्यावंत गुणवंत कलावंत श्रोतेवंत दयावंत आणि कृपावंत सर्वांनाच वंदना करून आजचा जो अभंग सेवेकरिता घेतला आहे तो अभंग संत श्रेष्ठ तुकोबारायाच्या गाथ्यातील चार चरणाचा आणि संत पर प्रकरणातला अभंग निरूपणाकरिता घेतलेला आहे. या अभंगावरती भूमिका मांडण्या अगोदर, चिंतन मांडण्या अगोदर बहुतांश कीर्तनामध्ये परिहार देण्याचा एक उपक्रम असतो. आता परिहार नवीन ठिकाणी गेल्यावर दिला जातो. आपण सगळी घरातलीच माणसं आहेत. परिहार देणं म्हणजे त्याला आजच्या भाषेमध्ये ओळख म्हणा आणि तर इंट्रोडक्शन म्हणा, काही म्हणा. तेव्हा संत श्रेष्ठ सद्गुरू केशव नारायण महाराज यांच्या समाधीच्या सोहळ्याच्या निमित्ताने चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजची ही सेवा बाबाच्या आज्ञेने मला या ठिकाणी प्राप्त झाली आहे. आजचा जो अभंग आहे तो संतांचं वर्णन करणार आहे, किंबहुना संतांना तुकोबारायांनी जे विशेषणं दिलेले आहेत त्या विशेषणाचं आपल्याला आज चिंतन करायचं आहे. ऐका, जाणकार आणि सुज्ञ श्रोता आहात तुम्ही, या गोष्टीकडे अवधान द्या. मानवी जीवनामध्ये संत आणि वसंत हे फार महत्त्वाचे आहेत. निसर्गामध्ये बदल झाला हे कसं ओळखावं, तर वसंताच्या आगमनाने हे निदर्शनास येतं, आपल्याला पाहावयास मिळतं. वसंत ऋतू जेव्हा येतो, झाडाची जी पालवी आहे ती आपोआप फुटते. माऊलीची ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आहे, वसंताचे नि रिगवणे झाडाचे नि साजेपणे. वसंत ऋतू आला हे झाडाला पाहिल्याच्या नंतर कळतं. त्या वृक्षाची जी पूर्वीची पालवी असते, अगोदरची जी पानं असतात ते पानं झडतात, ते पानं जे आहे ते खाली गळून पडतात आणि नवीन पालवी फुटते, नवपल्लवित वृक्ष होतो. याचा अर्थ असा आहे, अगोदरचं जे आहे ते लयाला जातं आणि जीवनामध्ये काहीतरी नाविन्य निर्माण होतं, नूतनता येते. तसं वसंत आल्याच्या नंतर झाडामध्ये बदल होतो आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये संत आल्याच्या नंतर आपल्यामध्ये बदल होतो. संतांची नितांत गरज आहे. जसं पाणी पिण्याची नितांत गरज आहे, अन्न खाण्याची नितांत गरज आहे, तसं जीवन जगत असताना असा कोणीतरी आपल्या संगतीमध्ये संत पाहिजे, साधू पुरुष पाहिजे की आपल्या जीवनामध्ये बदल करविणारा, बदल घडवून आणणारा अशा संतांचं आगमन आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे. आणि ते होण्याकरिता आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं आत्मसात करायला पाहिजे.
चांगली माणसं जी आहेत ते सहसा भेटत नाहीत. ते भेटण्याकरिता तुमच्यामध्ये काहीतरी चांगुलपण असावं लागतं. जी माणसं वाईट वागतात आणि अपेक्षा ठेवतात चांगली माणसं आमच्या जीवनामध्ये भेटत नाहीत, सगळे सगळीच्या सगळी निंदा करणारी, उन्हधुनं बोलणारी अशीच माणसं आम्हाला भेटतात. अशी संसारातली माणसं जी म्हणतात त्यांच्यामध्ये काहीतरी अवगुण किंवा त्यांच्यामध्ये दोष असावा लागतो. ज्ञानेश्वरीतली ओवी आहे, ज्या माणसाला कावीळ झाला आहे अशा माणसाला जगत कसं दिसतं? पिवळं दिसतं. ज्याला डोळ्यामध्ये दोष आहे, आजार झाला आहे, कावीळ रोग झाला आहे, त्याला सूर्य देखील पिवळा दिसायला लागतो. आता सूर्य कसा आहे, पिवळा आहे का? नाही. पण दोष त्याच्या डोळ्यामध्ये आहेत हे त्याला कळत नाहीये आणि स्वतःमध्ये दोष असल्यामुळे बाहेर पाहत असताना देखील त्याला बाह्यांगाने देखील दोषच दिसतात, बाहेरही त्याला दोषच दिसतात. आणि म्हणून आपल्यातले अवगुण जे आहेत ते जर आपल्याला कळायला लागले आणि त्या अवगुणाला आपण जर बाजूला जर केलं तर संत शोधण्याची गरज नाहीये, संत आपण होऊन तुमच्याकडे येतात. पण ते कळाले पाहिजेत, आपल्यात नेमके काय अवगुण आहे ते तर कळाले पाहिजेत. माझे मज कळो येती अवगुण, हे तुकोबारायाचा अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात की मला माझे अवगुण जे आहे ते कळायला लागले आणि त्या अवगुणाची निवृत्ती मी केली, त्या अवगुण बाजूला मी सारले. सारल्याच्या नंतर मला हळूहळू हळूहळू माझ्या विचाराची उंची वाढायला लागली. आणि ज्यावेळेस तुमचे विचार प्रगल्भ होतात, श्रेष्ठ होतात, मोठे होतात ना, त्यावेळेस तुम्ही देखील मोठाच विचार करता, छोटा विचार करत नाहीत. मुंबईमध्ये असे काही भाग आहेत की त्या भागामध्ये नुसती जागा जर घ्यायची म्हटलं, एक गुंठा जागा जरी घ्यायची म्हटलं तर इकडे कमीत कमी पन्नास साठ एकर शेती असे जागे आहेत मुंबईमध्ये. मग त्याच्यापैकी ती जी एक गुंठा घ्यायची जागा आहे, कोट्यावधी रुपये त्याची किंमत आहे. मग एकाने एकाने विचारलं, मग त्या ठिकाणी जागा का घेतो? त्याने सांगितलं की तिथे राहणारी जी माणसं आहेत ना ते वैश्विक विचार करणारे आहेत. त्याचा जो मुलगा आहे त्या मुलाला मोठ्या माणसाची संगती आणि ग्लोबल विचार करण्याची जर संगती जर मिळाली तर अमेरिकेत कसं जायचं, कॅनडामध्ये कसं जायचं, कशा कशा पद्धतीने जगामध्ये फिरायचं, हे उच्च विचार जे आहेत त्या कॉलनीत गेल्याच्या नंतर, त्या मुलाच्या सानिध्यात राहिल्याच्या नंतर आपोआप त्यांना कळतं. आणि म्हणून पैसे खर्च करून चांगल्या कॉलनीमध्ये चांगल्या ठिकाणी जागा खरेदी करून तिथे राहायला लोक जातात. मी का सांगतोय तुम्हाला हे? कारण ज्याच्या संगतीमध्ये मुलगा जातो तसे त्याचे विचार होतात.
आणि माऊलीचे विचार तर असे आहेत, ग्लोबल विचार आपण म्हणतो ना, हे विश्वचे माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला.
घर स्थिर आपण
माऊलीची किती अप्रतिम आणि गोड ओवी आहे. या विश्वाला माऊली घर मानतात आणि आपल्याला विश्वातला एक माणूस आपल्यासारखा आपला वाटत नाही. हे आपल्यातले दोष आहेत. आणि संत जगाकडे पाहत असताना सर्वत्र ईश्वर दर्शन त्यांना होतं, सर्वत्र भगवत दर्शन होतं महाराज. ऐसा ज्याचा अनुभव,
ऐसा ज्याचा अनुभव,
ऐसा विश्वदेव सत्यत्वे, विश्व देव सत्यत्वे.
विश्वदेव ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्य, विश्वदेव सत्य, विश्वदेव सत्य.
ऐका, गोड प्रमाण आहे तुकोबारायाचं. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, त्याला या विश्वामध्ये सत्यरूप असणारा परमात्मा जो आहे त्या परमात्म्याची प्रतीती होते, अनुभव येतो, असा तो झालेला असतो. आणि असं जीवन ज्याचं झालं, देवतया जवळी असे, देव आहे त्याच्या जवळच आहे, त्याच्या सानिध्यामध्येच देव राहतो.
असे
किंबहुना देव आणि ते एकरूपच झालेले असतात, असं त्याचं जीवन झालेलं असतं. आणि म्हणून संत नेमकं म्हणावं कुणाला, ज्याला प्रतिक्षणाला प्रतिक्षणाला परमात्म्याची अनुभूती येते आणि त्या आत्मानंदामध्ये जो एकरूप होतो, तल्लीन होतो महाराज, ब्रह्मानंद स्वरूप होतो, तो वास्तविक आणि खरा संत आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अशा संतांची गरज असते. ब्रह्मस्वरूप झालेले सद्गुरू केशव नारायण महाराज दया अंतःकरणामध्ये संजीवन समाधी, आणि अशा संतांना आपल्या या परिसरामध्ये समाधी घ्यावीशी वाटावी हे तुमचं आमचं भाग्य आहे.
कारण संत जे आहेत ते योग्य जागेवर आणि योग्य ठिकाणी समाधी घेतात, कुठेही समाधी घेत नाही. समाधी घेण्याकरिता जागा शुद्ध असावी लागते, चांगली असावी लागते. आणि म्हणून अशा या रेणच्या तीरावर या दृष्टीने, या नजरेनं काय पाहावं? सद्गुरू केशव नारायण महाराज हे संत आहेत, देवतुल्य आहेत, देवस्वरूप आहेत, भगवान शंकराचे, भगवान भोलेबाबाचे अंश अवतार आहेत. आणि असं या नजरेनं पाहावं. रेण थडीचा देव माझा संत केशव पाहिला का. केशव शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती असेल अथवा नसेल, पण या शब्दाचा अर्थ सांगतो, संस्कृतमधला अर्थ सांगतो. कस्य ईशस्य तौ वसती इति केशवः. संस्कृतमध्ये क शब्दाचा अर्थ आहे ब्रह्मदेव, कस्य, आणि ईश हे भगवान शंकराचं नाव आहे. तौ वसती इति केशवः म्हणजे हे दोन्हीही ज्या ठिकाणी एकत्रित आले, तौ वसती इति केशवः, हा संस्कृतमधला त्याचा खरा अर्थ आहे. म्हणून सद्गुरू केशव नारायण महाराज असे संत आणि अशा संतांचं वर्णन आज आपल्याला तोंड भरून करायचं आहे. आजचा जो अभंग आहे त्या अभंगाची भूमिका किंबहुना संतांचं वर्णन जे आहे ते करावं तेवढ्या वाणीने कमीच आहे. त्याचं मूळ कारण असं आहे की ही जी वाणी जी आहे ना, सदैव परनिंदा करते. ही वाणी जी आहे संसाराचं उच्चारण सदैव करते. तुम्ही आम्ही आपल्या जीवनामध्ये या वाणीने किती नाम घेतो, किती संतांचं नाव घेतो, फार अल्प आणि फार कमी घेतो महाराज. परंतु या वाणीची सार्थकता तिच्यामध्येच आहे की भगवंताचं आणि संतांचं नाव घेतलं तर ती वाणी सार्थक सांगितली आहे. नाहीतर बेडकाला देखील वाचा आहे, बेडूक देखील ड्राव ड्राव जोराजोराने ओरडतं, त्याचा देखील एक ध्वनी आहे, त्याचा देखील एक आवाज आहे आणि तो आवाज आणि आपला आवाज वास्तविक पाहता एकच आहे. जर आपण संतांना आणि भगवंतांना सोडून जो ध्वनी काढतो मुखामधून तो काहीच उपयोगाचा नाही. अनंत वाचाळ बरळती बरळ, म्हणजे वाचाळ बोलणारी, अनंत बोलणारी अशी संसारातली अनंत आणि अनेक प्रकारची माणसं आहेत.
बर
बरळती बरळ त्या कैसा गोपाळ किंवा त्या कैसा दयाळ पावे हरी, त्याला हरी प्राप्त होत नाहीये.
पावे हरी.
आणि संतांचं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये माऊलीने प्रत्येक अध्यायामध्ये केलेलं आहे. संत जे आहेत ना, हे तुमच्या आमच्या जीवनामध्ये एवढी उत्क्रांती घडवून आणतात, की तसं भगवंताला देखील कार्य करता येत नाही. जे संताला करता येतं ते देवाला करता येत नाही. कसं महाराज? संत जे आहेत ना त्यांचं कार्य भगवंतापेक्षा एक पाऊल पुढंच आहे म्हणावं लागेल. देवाचं काय कार्य आहे? देव अवतार घेतो, धर्माची स्थापना करतो, दुष्टाचं निर्दलन करतो, हे देवाचं कार्य आहे. चौथं कार्य कोणत्या देवाचं सांगावं? परित्राणाय साधूना विनाशाय दुष्कृता, एवढे दोन कार्य आणि धर्म संस्थापनार्थाय एवढंच देवाचं कार्य.
विनाशाय दुष्कृत.
देव अवतार घेतो, धर्माची स्थापना करतो, पण केलेल्या धर्माची स्थापना जी आहे तो स्थापन केलेला धर्म, त्याचा प्रचार प्रसार मनुष्य मात्र.